मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत हरियाणातल्या राजकारणाची महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहेत हरियाणाच्या राजकारणाचे महाराष्ट्राच्या राजकारणावर, आणि हरियाणासारख्या छोट्या राजकारणातल्या रा राज्यातल्या राजकारणाला काय महत्त्व आहे याबाबत. हरियाणा हे अतिशय छोटंसं राज्य आहे. लोकसभेच्या फक्त दहा जागा तिथे आहेत, विधानसभा नव्वद जागांची आहे. तरीसुद्धा या राज्यामध्ये ज्या ज्या घटना सहसा घडत असतात त्या इतक्या उपद्व्यापी असतात की अख्ख्या लक्षात देशाचं लक्ष वेधून घेतात. मित्र हो, आताही हरियाणामध्ये असाच प्रकार झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, दोन हजार चौदापासून हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. मनोहरलाल खट्टर हे या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. दोन हजार चौदा ते एकोणीस त्यांनी राज्य केलं. समस्या अनेक होत्या, शेतकऱ्यांचा विरोध होता, जाटांची समस्या होती, अनेक आंदोलनं झाली, तरी खट्टर टिकून राहिले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला या राज्यात पूर्ण बहुमत मिळालं नाही एवढा असंतोष होता. नव्वदपैकी फक्त एक्केचाळीस जागा भाजपला मिळाल्या. पण खट्टर यांच्याबरोबर जननायक जनता पार्टी ही जी दुष्यंत चौटालांची पार्टी आहे याने युती केली आणि दोघांचं मिळून सरकार आलं. मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री झाले, दुष्यंत चौटाला हे उपमुख्यमंत्री झाले. त्यांना काही अपक्षांची साथ मिळाली आणि अर्थातच मेजॉरिटी मार्क ज्याला म्हणतात, बहुमताचा आकडा सेहेचाळीस, त्यापुढे त्यांची मजल गेली. त्यामुळे गेली चार वर्ष हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर यांचा भाजप आणि जे जे पी म्हणजे जननायक जनता पार्टी दुष्यंत चौटाला यांची यांचं सरकार होतं. हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल अशी अपेक्षा होती. पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काय झालं बघा. चौटाला जे या सरकारमध्ये चार वर्ष उपमुख्यमंत्री आहेत यांनी भाजपकडे मागणी केली की हरियाणातल्या दहा लोकसभा जागांपैकी दोन जागा तुम्ही जे जे पीला द्या. भाजपला ही मागणी अगदी अमान्य होती, कारण भाजपचं असं म्हणणं होतं जे जे पीला काही किंमत नाही दोन जागांची वगैरे, एखादी जागा फार तर आम्ही देऊ, पण इतर सर्व जागा हरियाणातल्या भाजपच लढणार आहे. हे चौटाला जे आहेत ते जिद्दी आहेत, तुम्हाला माहिती आहे. देवीलाल यांच्याशी त्यांचं नातं आहे. ओमप्रकाश चौटाला जे आहेत तेही त्यांच्या घराण्यातले आहेत. या चौटालांनी थेट दिल्ली गाठली आणि अमित शहांशी भेट घेतली.
अमित शहानीही त्यांना नकार दिला. अमित शहा म्हणाले, दोन जागा वगैरे काही तुम्हाला मिळाल्या मिळणार नाहीत, या दहा जागा ज्या आहेत त्यावर भाजपचा हक्क आहे, भारतीय जनता पक्षच लढला तर जिंकून येऊ शकतो, तेव्हा तुम्ही एखाद्या जागेवर समाधान माना किंवा नाहीतर सरकारमधून बाहेर पडा. चौटालांनी हे सगळं मनावर घेतलं. चौटाला संतापले, चिडले, पण त्यांच्या असं लक्षात आलं की इथे जर आपण भाजपबरोबर आता राहिलो निवडणुकीच्या वेळेला तर आपल्या हाती धुपाटणं येईल. त्यामुळे त्यांनी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. अर्थातच चौटालांच्या दहा आमदारांनी पाठिंबा काढून घेतल्यावर भाजपचं सरकार अल्पमतात आलं. खट्टर यांना राजीनामा द्यावा लागला. सात अपक्ष जे भाजपबरोबर होते यांच्या मदतीने आता हे सरकार, खरे हरियाणा सरकार कसंबसं टिकवण्यात आलेलं आहे. पण खट्टर गेलेले आहेत, त्यांच्या जागी सैनी हे ओबीसी समाजाचे नवे मुख्यमंत्री आलेले आहेत. यात राजकारणाचा जो भाग आहे लक्षात घ्यायला पाहिजे की चौटाला यांचा जो जननायक जनता पार्टी आहे, जे जे पी, हा जाट डॉमिनेटेड पक्ष मानला जातो, म्हणजे जाटांचं प्राबल्य असलेला पक्ष मानला जातो. चौटाला हे पहिल्यापासूनच, देवीलाल यांच्या काळापासूनच चौटाला हे जे सगळं कुटुंब आहे हे जाट कुटुंब आहे आणि त्यांना हरियाणातला जाट समाजाचा मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे खट्टर हे जाट नव्हते, हे बिगर जाट होते. त्यामुळे बिगर जाट आणि जाट असं एक कॉम्बिनेशन गेली चार वर्ष भाजपने चालवलेलं होतं. आता निवडणुकीच्या तोंडावर जाट समाजाचा मोठा पाठिंबा काँग्रेसला दिसतोय. अशा वेळी जर जे जे पी म्हणजे चौटाला आपल्याबरोबर राहिले तर जाट समाजाची मतं त्यांचं काय होणार हा प्रश्न बी जे पीला पडला. त्यामुळे बी जे पीनी असं सांगितलं जातं की अशी रणनीती आखली की बिगर जाट समाज जो आहे हरियाणातला, म्हणजे सैनी ज्या समाजातून येतात तो ओबीसी समाज, इतर समाज हा तीस टक्के ओबीसी समाज, सैनींचा समाज, हे सगळे समाज बिगर जाट समाज जर एकत्र झाले तर जाट समाजाविरुद्ध एक मोठी आघाडी उभी राहू शकते आणि आपण काँग्रेसला उत्तर देऊ शकतो. म्हणून भाजपने ही युती जी आहे जाट बिगर जाट यांची तोडलेली आहे आणि जे जे पीला वेगळं केलेलं आहे. उद्या विधानसभेला जर पुन्हा एकदा भाजपला बहुमत मिळवायला अडचण आली तर पुन्हा एकदा भाजप अगदी निगरगट्टपणे, निर्लज्जपणे चौटाला यांच्यासोबत आघाडी किंवा युती करू शकतो. तर हे हरियाणाचं राजकारण आहे. मी हे तुम्हाला अशासाठी सांगतोय की यावरून भाजपचा दृष्टिकोन कळतो. आपल्या मित्रपक्षाला किंचितही किंमत द्यायची नाही, हा भाजपचा इतिहास आहे, हा भाजपचा वारसा आहे, हा भाजप ही भाजपची परंपरा आहे. हे मी तुम्हाला अनेक दिवस सांगतोय आणि त्याची उदाहरणंही अनेक उपलब्ध आहेत, तीही मी तुम्हाला दिलेली आहे. हरियाणा हे ताजं उदाहरण आहे. चार वर्ष यांनी सत्ता राबवली दोघांनी मिळून, खट्टर आणि चौटाला यांनी, आणि ऐनवेळी लोकसभेच्या दोन जागांवरून भांडण काढून त्यांनी चौटालांना रामराम केलेला आहे. यात महाराष्ट्राला संदेश काय आहे? महाराष्ट्रातले जाणकार विश्लेषक पत्रकार असं मानतायत की यात शिवसेनेचे म्हणजे शिंदे सेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार जे आज सरकारमध्ये सामील आहे, त्यांना सरळ सरळ संदेश आहे, सरळ सरळ इशारा आहे की जर तुम्ही गडबड कराल तर तुमची ही जी अवस्था आहे ती आम्ही दुष्यंत चौटालांसारखी करून टाकू. भाजपला तुमची जितकी गरज आहे त्यापेक्षा जास्त गरज तुम्हाला भाजपची आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर अवास्तव जागा मागाल, आम्ही दिलेल्या जागा अमान्य कराल आणि उगाचच कुरापती काढत बसाल तर हरियाणासारखी अवस्था महाराष्ट्रातही उद्भवू शकते. तुमच्यापैकी एकाला आम्ही रामराम करू शकतो, हा इशारा हरियाणातल्या घटनामधून अमित शहानी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दिला आहे. मी गेल्या आठवड्यातच व्हिडिओ केला होता, कार्यक्रम केला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की अमित शहानी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कसं स्पष्ट शब्दात झापलेलं आहे. तुम्ही उगाच आम्हाला जुने आकडे देऊ नका, गेल्या वेळेला किती जागा निवडून आल्या हे सांगू नका. या वेळेला निवडून येण्याची शक्यता हा एकमेव क्रायटेरिया आम्ही गृहीत धरतो आहोत आणि त्याप्रमाणे सर्वांना जागा मिळणार आहे. भारतीय जनता पक्षाचा पहिल्यापासून आग्रह होता की अठ्ठेचाळीस पैकी तीसहून अधिक जागा, म्हणजे खरं तर भाजपवाले पस्तीस जागा मागत होते, पण आता असं दिसतंय की एकतीस बत्तीस जागांवर तडजोड होईल आणि उरलेल्या जागा सोळा जागा तरी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मिळतील. पण भाजपला आज ही खात्री वाटत नाही की जरी या दोघांना मिळून बारा अधिक चार अशा जागा दिल्या, म्हणजे बारा किंवा तेरा जागा एकनाथ शिंदेना आणि उरलेल्या तीन चार जागा या अजित पवारांना, तरी त्यापैकी पन्नास टक्के जागाही निवडून येतील याची खात्री भाजपला अजिबात वाटत नाही. म्हणजे एकनाथ शिंदेना जर समजा बारा किंवा तेरा जागा दिल्या तर त्यापैकी पाच जागाही निवडून येतील याची खात्री नाही, असा भाजपचा अंतर्गत अहवाल आहे असं सांगितलं जाते.
अजित पवार यांना जास्तीत जास्त चार जागा मिळू शकतात. त्यापैकी बारामतीची जागा ते सगळी शक्ती पणाला लावणार, पण ते जिंकतील याची खात्री नाही. शिरूरला त्यांनी आव्हान दिलंय अमोल कोल्हेंना, पण तिथेही विजयाची शंभर टक्के शक्यता आहे असं काही सांगता येत नाही. त्यामुळे ज्या चार जागा मिळतील त्यापैकी दोन जागा तरी अजित पवारांनी जिंकल्या तरी अजित पवारांच्या दोन आणि शिंदेंच्या पाच अशा मिळून सात जागा फक्त शिंदे आणि अजित पवार अठ्ठेचाळीस पैकी जिंकू शकतात. म्हणजे उरलेलं सगळं उरलेलं सगळी जी लढाई आहे ते भाजपला स्वतःच्या जीवावर करावी लागणार आहे. म्हणून भाजप बत्तीस जागांचा आग्रह आहे. भाजप असं मानतंय आपल्याकडे मोदी हे हुकमाचं पान आहे, त्यामुळे आपल्याला बत्तीस पैकी जास्तीत जास्त जागांवर चांगली लढत देता येईल. पण गंमत अशी आहे की महाराष्ट्रातली परिस्थिती अगदी महाविकास आघाडी काल मी सांगितल्याप्रमाणे गाढवपणा करत असली, गोंधळ घालत असली, एक सुराने वागत नसली तरीसुद्धा महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते सध्या भाजप विरोधी आहे, फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या विरोधी आहे. याचं ताजं, अगदी ताजं म्हणजे कालचं उदाहरण मी तुम्हाला देतो. काल सकाळ या वृत्तपत्राने एक सर्वे केला. या सर्वेमध्ये कुणाला किती जागा मिळतील हे काही सांगितलेलं नाही, परंतु आज महाराष्ट्रात निवडणूक झाली तर कुणाला किती टक्के मतं मिळू शकतात हे या सर्वेमध्ये सांगितलेलं आहे. बघा, या सर्वेनुसार मी तुम्हाला आकडे सांगतोय, ते कालचे आकडे. भारतीय जनता पक्षाला तेहतीस पूर्णांक सहा टक्के मतं मिळू शकतात, काँग्रेसला अठरा पूर्णांक पाच टक्के, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बारा पूर्णांक पाच टक्के, शिंदे यांच्या शिवसेनेला चार पूर्णांक नऊ टक्के, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बारा पूर्णांक सहा टक्के, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तीन पूर्णांक नऊ टक्के आणि वंचित आणि अपेक्षांना तीन पूर्णांक सहा टक्के. गंमत बघा या आकड्यांची. सगळ्यात जास्त आकडा जो आहे तो भाजपचा आहे. गेल्या सर्वेमध्ये, गेल्या वेळेला सकाळने जेव्हा सर्वे केला तेव्हाही हा आकडा सत्तावीस ते तीस टक्क्याच्या दरम्यान होता, तो आता तेहतीस पूर्णांक सहा टक्के झालेला आहे. म्हणजे भाजपची मतं ही काही प्रमाणात वाढलेली आहे. भाजपचा जो आत्मविश्वास वाढलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तो यामुळे आहे. तेहतीस पूर्णांक सहा टक्के मतं भाजपला मिळतील असं दिसतंय. पण या मतांमध्ये शिंदे आणि अजित पवारांनी जी भर टाकायला पाहिजे ती फारशी नाही आहे, हे लक्षात घ्या. गेल्या वेळेला सुद्धा एकनाथ शिंदे यांना पाच टक्के मतं होती, यावेळेला सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त चार पूर्णांक नऊ टक्के मतं आहेत आणि गेल्या वेळेला अजित पवार यांना चार टक्के मतं होती, त्यांना ही मतं आता तीन पूर्णांक नऊ टक्के झाली. म्हणजे जरी एकनाथ शिंदे यांची शिवसेना अधिकृत शिवसेना, त्यांची निशाणी धनुष्यबाण हा ही अधिकृत निशाणी, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अधिकृत पक्ष आणि त्यांची निशाणी घड्याळी अधिकृत निशाणी, असा निर्णय निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी दिला असला तरी जनता तो मानायला तयार नाही आहे. एकनाथ शिंदे यांच्या चार पूर्णांक नऊ टक्के मतांच्या तुलनेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मतं बारा पूर्णांक पाच टक्के आहे, ते लक्षात घ्या. म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना खरी असं महाराष्ट्रातला मतदार मानतोय. तसंच शरद पवार यांना बारा पूर्णांक सहा टक्के मतं आहेत आणि अजित पवारांना तीन पूर्णांक नऊ टक्के आहेत. याचा अर्थ शरद पवारांचाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा असं महाराष्ट्रातला मतदार मानतो आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांपासून भाजपला फारसा फायदा होण्याची शक्यता नाही. आता या सगळ्यांचे मिळून आकडे मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये भाजपची तेहतीस टक्के मतं म्हणजे तेहतीस पूर्णांक सहा टक्के मतं आणि या दोघांची म्हणजे शिंदे आणि पवारांची, अजित पवारांची मतं मिळून चाळीस पूर्णांक तीन टक्के मतं होतात. बघा, तिघांची मिळून चाळीस पूर्णांक तीन टक्के मतं आहेत आणि महाआघाडीची जी मतं आहेत म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची मतं होतात पंचेचाळीस पूर्णांक साठ टक्के, महायुतीची मतं चाळीस पूर्णांक तीन टक्के, महाआघाडीची मतं पंचेचाळीस पूर्णांक साठ टक्के आणि वंचित आणि अपक्षांची जी मतं आहेत ती तीन पूर्णांक साठ टक्के असं याच्यामध्ये दाखवलं जात आहे. म्हणजे वंचित बरोबर नसतानाही महाआघाडी महायुतीपेक्षा जवळजवळ पाच टक्के मतांनी पुढे आहे, पाच टक्के मतांनी. याचा अर्थ सरळ सरळ स्पष्ट आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापासून आपल्याला जे बळ मिळेल असं भाजपला वाटत होतं तसं काही होताना दिसत नाहीये. भाजपची चिंता खरी हीच आहे आणि म्हणून भाजपवाले एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हे सांगत होते की लोकसभेच्या कमीत कमी जागा तुम्ही लढा. मोदी हा आपला हुकमाचा एक्का आहे, आपण मोदींच्या कामाच्या, मोदींच्या कामगिरीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात निवडणूक लढू. कारण आपण जर इथे महाराष्ट्रातले प्रश्न घेतले, जर एकनाथ शिंदेंचा कारभार, अजित पवारांचा कारभार, फडणवीसांचा कारभार हा मुद्दा पुढे आणला तर लोक आपल्या विरुद्ध जातील. कारण ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या दोन वर्षात, गेल्या चार वर्षात झालेलं आहे त्यावर जनतेचा राग आहे. हे भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेमधून सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आणि गेल्या वेळेला भाजपचे जे एकशे पाच आमदार निवडून आले होते त्यापैकी जवळजवळ एक तृतीयांश आमदारांना फटका बसेल असं त्यांच्या सर्वेतून दिसतंय. म्हणजे एवढा रोष, जनतेचा रोष या फडणवीस, शिंदे, अजित पवार यांच्या सरकारविषयी आहे हे लक्षात घ्या. म्हणून भाजपला जास्तीत जास्त जा-